माय पहिल्या
पियुषी काय आहे त्याच्यात?
चूप आली.
असं नाही याच्यात.
नाही.
हम्म थंडी लागून राहिली आज. तर गाईस पियुषी कुठे आहे व? भेटला का? सकाळ काय?
चहा पित चहा पित
हा नाही व, छान आहे.
शनिवार आहे ना, शनिवार आहे ना,
हा हो
घे ना.
त्या गेला, आता गेला का तुमच्या? मी नाही पेक्षा. गाईस थंडी पाहू शकता एवढी खतरनाक तुझ्या आहे. काय झालं आई? हा हा ट्युशनला गेला नाही का?
ट्युशन नाही
या ट्युशनला गेला नाही? हा
नाही जा.
सकाळीची होती का? काय केलं त्यांना असं आता? काय होय
उरली शांती करतोय ना.
कायची तुरीची?
तुला स्वयंपाक आहे ना?
हम्म काय भगर भगर करून देशील काय?
साबुदाणा टाकते.
हम्म हम्म, ठीक आहे, चांगला त्याच्यावर करून देतो ना, ते मग काही करून देशील.
साबुदाणा हे घे, टाक बकरीला मांडायला.
हम्म बकरीला लागू?
हो, ठेव बकरीला. मोठ्या घमीला टाक.
ठीक आहे. तर गाईज हे टाकून देतो. हे काय टाकू मा? हे काय टाकू?
घमी पारगणा खाते.
हा कोण घ्या? हे घ्या. तर गाईज हे स्पेशली बकऱ्यांसाठी आहे, बकऱ्यांसाठी. गाईज एवढे सारे बक पिल्ले पा कुत्रे. Gang, full gang war. ये ये देखो गाइस, अभी दिखा था तुमको मैं. यहाँ पर देखो कितनी सारी स्क्वाड है. एक और ये देखो पांच, चार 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 कुत्तों की गैंग है भाई. इतनी सारी गैंग मतलब काफी मजा, विचार करू शकता. पूर्ण पाच पाच नेऊन घ्या आता गायब. आजचा व्ह्यू तर एवढा खतरनाक आहे का बस. ये नाही येऊन राहिला गाय, काही पळून राहिले सर्व. तर गाय चला दाखवतो आणखी काय विषय आजचा. तर हा आता पाहून घ्या इकडे हा मस्त आपला एकटा टिपून राहिला आता. दोन दोन आहेत दोन.
ये देखो गाइस, हात शेकाची व्यवस्था. टन बोलो जो बाकी श्री. अजून दाखवत तुम्हाला. इकडे काढला आता. बोलो जो बाकी श्री. ये देखो गाइस, और देखो, तुम समझ सकते हो. हो ये गाइस, नहीं येता या, ये इकडे गोंद्या. देखो गाइस, देखो, आ गया आ गया आ गया आ गया. आ ये इकडे. हम्म ये देखो. आणि तो पाणी तापला काय?
सकाळ पाच पासून लागलं तर पाण्यात ठिकाण नाही, पाणीच तपास.
हा म्हणजे तपास आहे.
हम्म तपास नाही झाला.
काऊन लावलं नव्हतं काय?
पडे काय माझं पाच पासून एक मडकं तपलं काय, एक झोडपं पेटलं.
हा म्हणजे या काय पेटते का तेवढं? घे तपव पटकन मग.
आ? माझ्या तशी सकाळी नाही आली. तसं नाही आहे. एक तर मग सकाळी येते का काकू? मी येत नाही बापा, मी आहे का काही आहे? मी वाटत पाहून राहिली तुही. म्हणत हल्ली म्हटलं हा, आणि उद्या माहिती पाहुणे आहे.
ना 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 ना.
ते गेलं मग सोमवारवर. मग सोमवारी बंधू गिंधू येणार आहे. हो, मग उद्या मग मला घरी राहावं लागते, असं आहे ते.